एक अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. श्रद्धा हत्याकांडासारखंच हे प्रकरण पुन्हा एकदा घडलेलं आहे. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अतिशय थरकाप उडवणारी ही घटना आहे. या ठिकाणी एका गर्भवती तरुणीची हत्या करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशच्या खेतापूर गावात एका गर्भवती तरुणीचा मृतदेह सापडला. या मृतदेहाचे अमानुषपणे वीस तुकडे करण्यात आले होते. तर दोन मोठ्या पोत्यात मृतदेहाचे तुकडे भरून रस्त्यालगतच्या झाडीत फेकून देण्यात आले होते. एका पोत्यात शरीराचा अर्धा हिस्सा तर पायापासूनचे शरीर दुसऱ्या पोत्यात भरण्यात आले होते. हा सगळा भयंकर प्रकार बघून परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. मयत तरुणीची ओळख अद्याप पटली नसून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी परिसरातील नागरिकांना रस्त्यालगत असलेल्या झाडीत दोन गोणी सापडल्या. हे काहीतरी भलतंच असल्याचा संशय आल्यावर एकानं पुढे येऊन गोण्यांमध्ये काय आहे याची तपासणी केली. मात्र वेगळाच संशय आल्यानं त्यानं आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला. त्यानंतर परिसरातील आणखी काही लोकांनी येऊन त्या दोन्हीही गोण्या उघडून पाहिल्या. गोण्या उघडून पाहताच नागरिकांना धक्का बसला. गोण्यात असलेले मृतदेह पाहून नागरिकांनी लगेचच पोलिसांना सूचना दिली. त्यानंतर लगेचच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेहाची तपासणी केली. पोलिसांनी पाहिलं असता युवतीच्या मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे करून ते प्लास्टिकच्या पिशवीत भरून गोण्यात टाकण्यात आले होते. जिथं मृतदेह सापडला ती जागा पोलिसांनी सील केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धनोराहून बिजनानेरला जाणाऱ्या रस्ता मार्गापासून जवळच तीस किलोमीटर दूर हा मृतदेह सापडलाय. मृतदेहाचे तुकडे प्लास्टिकच्या पिशवीनं बांधून ठेवण्यात आले होते. हा मृतदेह तरुणीचा असून ती गर्भवती आहे. शवविच्छेदनाचा अहवाल समोर आल्यानंतर नेमकं काय घडलं हे समोर येणार आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार एक दिवसापूर्वीच तरुणीची हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दुसरीकडे हत्या करून या ठिकाणी मृतदेह फेकल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी घटनास्थळाजवळ अस- असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र त्यातून काहीच ठोस पुरावे समोर आले नाहीत. रात्री बारा ते पहाटे सहाच्या सुमारास मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तरुणीच्या मृतदेहाचे वीस तुकडे करण्यात आलेले आहेत. अद्याप तरुणीची ओळख पटलेली नाहीये. दुसऱ्या जिल्ह्यातील बेपत्ता तरुणीची माहिती गोळा करण्यात येत आहे. तसंच मयत तरुणीच्या चेहऱ्याचा फोटो सगळीकडे पाठवण्यात आलेला आहे.